अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आज या मार्गशीर्ष महिन्यातील शेवटची संकट चतुर्थी आहे, त्याचबरोबर एकतीस डिसेंबर आहे, वार रविवार आहे आणि परवा म्हणजे नवीन वर्ष होणार आहे आणि दोन हजार चोवीस हे नवीन वर्ष चालू होणार आहे. आणि हे नवीन वर्ष जे आहे ते तुमच्या सुखा समाधानाचा आनंदाचा भरभरून जाण्यासाठी तुम्हाला काही उपाय सांगणार आहेत. तर तुम्हाला उपाय आहे हे अत्यंत लहान आहेत पण खूप प्रभावी आहेत. तर मी तुम्हाला या दोन व्हिडिओमध्ये तीन उपाय सांगा. उपाय आपल्याला उद्या घडला आहे संध्याकाळी आणि उपाय जे आहेत ते आपल्याला एक तारखेला आहेत, म्हणजे नवीन वर्षाच्या दिवशी आपल्याला हे उपाय आहेत. तर उपाय जो मी तुम्हाला सांगतो हा उपाय दोन हजार तेवीस मध्ये आपल्याला आपल्या देशात काही वाईट घटना घडतील, इतर दोष आपल्यामध्ये नकारात्मक असतील तर ते दूर करण्यासाठी हा उपाय उद्या संध्याकाळी आपल्याला करायचा आहे. उद्या एकतीस डिसेंबर आणि वार रविवार आहे, तर उद्या संध्याकाळी हा उपाय आपण करू शकतो. तर बघा आपल्याला काय आहे, कांदाची जी वर्ष असते बघा वरची, तर आपल्याला ती वर्षे घ्यावी लागते. तुम्ही तुमच्या दोन्ही कांदेच्या आसपास तुम्ही तुम्ही ठेवा. यानंतर उद्या संध्याची काय आहे, तुमची एक माती पंती घ्यायची आहे किंवा कापूर ज्याचा भांडा आहे यामही कांदाची साल घ्यायची, दोन कापरा आहेत आणि दोन लवंग तुम्हाला घ्यायचे आहे. आपल्या घरामध्ये प्रज्वलित कर चालले आहेत म्हणजे जायचे आहेत तेव्हा आपल्या घराच्या दरवाजा खिडक्याने उघडले आहेत किंवा नंतर हे आपल्या घराघरातून बाहेर पडणार आहे. सोबत घरामध्ये काही भांडण होत असतील तर यासारखे काही दोष असतील तर सर्व उपाय म्हणून हा उपाय निघेल. संध्याकाळी तुमचा पुढचा उपाय आहे जो मी तुम्हाला सांगणार आहोत. हा उपाय तुम्हाला तारखेला घडवून आणेल म्हणजे एक जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये या व्यवहाराच्या दिवशी तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला सोमवार बारा तारखेला द्राक्ष जे बघा हिरवी द्राक्ष आहेत जे ती तुम्हाला शोधत आहेत आणि ही बारा द्राक्ष जशी आहे ती तुम्हाला प्रत्येक द्राक्षात खात आहे. इच्छा व्यक्त करणे आवश्यक आहे आणि एक द्राक्ष आपल्याला खाय आहे, द्राक्ष खायची इच्छा आहे आम व्यक्त करू शकता. अशा पद्धतींनी आपल्याला बारा इच्छा जडली आहे तर आपल्याला या बारा द्राक्षाने व्यक्त करण्याची इच्छा व्यक्त केली आहे. जर तुमची दोनच इच्छा असेल तर तुम्ही काय करू शकता, असे एक प्रकारे तुम्हाला सहा द्राक्षेचे खाणे आहे आणि सहा द्राक्षांचे खाणे आहे. एक इच्छा ही व्यक्त केली आहे. त्याचबरोबर जर तुमची तीन इच्छा असेल तर तुमची इच्छा व्यक्त होत असताना तुम्ही एक करून तीन द्राक्ष खात आहात आणि तिन्ही द्राक्ष खात असताना तुमची इच्छा व्यक्त होत आहे किंवा बारा खात असण्याची बारा इच्छा व्यक्त होत आहे.
प्रभावी उपाय आहे. हा सुद्धा तुम्ही नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आपण सकाळपासून संध्याकाळपर्यंत हा उपाय करू शकतो किंवा यानंतर मी तुमची इच्छापूर्तीसाठी एक उपाय सांगू इच्छितो. तर तुम्हाला एक का बॉटल घ्यायचे आहेत, एक पांढरा कलर कागद घ्यायचा आहे की त्या कागदी तुमची इच्छा लिहिली आहे, ज्यांची तुमची इच्छा असेल पण नवीन वर्षामध्ये तुम्हाला कोणती जी आहे ती मिळवली आहे, म्हणजे कोणती गोष्ट तुम्हाला पूर्ण आहे, कोणते स्वप्न तुम्हाला पूर्ण आहे, तर ती इच्छा तुम्हाला त्या कागदावर आहे व ती लिहिली आहेत. यानंतर त्या कागदाची तुम्हाला बॉटलमध्ये घालण्याची शक्यता आहे. यानंतर त्या बॉटलमध्ये तुम्हाला जी दालचिनी पावडर भेट दिली जाते तर ती दालचिनी पावडर टाकणारी पावडर टाकली आहे, बॉटल झाकण लावाव्या आणि ही बॉटल तुमच्या घरात अशा ठिकाणी ठेवली आहे की कोणी हात लावाना. मग तुमची इच्छा असेल, पाचची इच्छा असेल तर तुम्हाला अशा दहा चिठ्ठा करून मम टाकून तुमच्या कुटुंबातील व्यक्ती पाच व्यक्तीचा वेग वाढवणार असतील तर तुमची इच्छा असेल तर तुम्ही एकाच वेळी चिठ्ठा टाकून त्या व्यक्तीला वेग द्यावा. बॉटल मख आहेत वेग बॉटल बॉटल गरज नाही आणि बॉटल झाकण टाकणे अशा ठिकाणी एखाद्या व्यक्तीला हात लावणे नाही. आणि नंतर काय करायचं आहे, आपल्या इच्छा पूर्ण झाल्या आहेत त्या चिठ्ठा आपल्याला सांगू शकत नाहीत. दोन हजार पंचवीस मध्ये त्या चिठ्ठा ज्याने ते दोन कापरा वडाखील जाणून घ्या आहे ते आता राखून ठेवायचे नाही. दोन हजार पंचवीस मध्ये तुम्हाला उपाय करायचा आहे. आता फक्त तुमची इच्छा लिहून बॉटलमध्ये आहे. या नंतर पुष्ट उपाय आहे जो खूप प्रभावी आहे. हा उपाय सुद्धा तुम्हाला संध्याकाळी करवाचच आहे. एकतीस डिसेंबर तर उद्या संध्याकाळी आपल्याला शेवटचा उपाय करायचा आहे. यासाठी तुम्हाला दालचिनी पावडर आहे, एक मोठा चमचा भर तुम्ही दालचिनी पावडर घ्यायची आहे. यानंतर ही पावडर पाहिल तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावती जायचा आहे. याचा जो टाइम आहे तुम्ही सहा नंतर कधीही मुख्य दरवाजावती जशी घराबाहेर पडेल आणि तुम्हाला तुमच्या दरवाजामध्ये प्रवेश मिळेल. आपण त्या साईडलांड पीडा जाऊ द्या, घरामध्ये लक्ष्मी स्थिर जाऊ द्या, वर्ष हे भरून जाऊ दे, घराघर दारिद्र्य आणि गरिबी ही नष्ट होईल अशी प्रार्थना करत तुम्हाला फंकर मारायची आहे ती पावडरच आणि ती पावडर जी आहे पडेल अशान फंकर मारणे. ही पावडर एकदा घर फंकर मारल्यानंतर आपल्याला घराची झाड नाही. याम हा उपाय करायचा अगोदर तुम्ही कचरा हा सायंकाळी तुम्हाला घ्यायचा आहे आणि यानंतर हा उपाय करायचा आहे आणि पुन्हा सकाळ उठल्यानंतर हे झाड स्वच्छ आहे करायच आहे. तर असे हे छोटे उपाय आहेत जे ते उद्यावर आहेत आणि परवा अतिशय प्रभावी उपाय आहेत. आपण नवीन वर्ष हे सुखा समाधानासोबत वर्षभर भरभरून आपला उपाय करू शकतो आणि प्रगतीही होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल वीला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अशी माहिती पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर मग भेटूच पुढे मी, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.